शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर खूप जास्त प्रमाणात ऊन हे तापत आहे आणि सध्याच्या परिस्थितीत फळबागेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे ठरते, कारण राज्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडतो आहे तर काही ठिकाणी गारपीटसुद्धा होत आहे आणि काही ठिकाणी शेतकरी मित्रांनो तापमानात वाढ झालेली खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यात पुढील काळात तापमान अजून वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुष्काळी परिस्थितीत फळबागेची काळजी कशा पद्धतीनं आपण घेतली गेली पाहिजे याचबद्दल शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. काही मुद्दे आहे जे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवले गेले पाहिजे, याचा वापर करून आपण फळबागेची उन्हाळ्यात चांगल्या पद्धतीनं काळजी घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यामधलं सगळ्यात जे पहिलं आहे ते म्हणजे आपण आपल्या फळबागेत ठिबक सिंचनाचा वापर करणे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये पिकांना पाणी देण्यासाठी ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब नक्कीच केला गेला पाहिजे, ज्यामुळे आपलं पाण्याची बचत हे पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत होते. सोबतला सोबत शेतकरी मित्रांनो आपल्या उत्पन्नात निश्चितच पंचवीस ते पन्नास टक्केपर्यंत पण वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, ते त्यातलं दुसरं म्हणजे जैविक आच्छादन. फळबागेत जैविक आच्छादनाकरिता पालापाचोळा, लाकडी भुसा, वाळलेले गवत, ऊसाचे पाचट, सोयाबीनचा भुसा, गव्हाचे काड अशा सेंद्रिय संसाधनांचा वापर करावा. जैविक आच्छादनासाठी जाडी ही वीस ते पंचवीस सेंटीमीटर असावी. जैविक आच्छादनामुळे उन्हाळ्यात दोन पाण्याच्या पातळीतील अंतर वाढवता येते, सोबतच जमिनीतील जे तापमान आहे ते सुद्धा नियंत्रित करता येते. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तिसरा आहे ते म्हणजे मटका सिंचन पद्धत. दोन ते तीन वर्षाच्या झाडांसाठी पाच ते सात लिटर तर मोठ्या झाडांसाठी दहा ते पंधरा लिटरची मटकी वापरावीत. मटकी छिद्रांकित व कमी भाजलेली असावीत. भाजलेल्या मटक्यांचा खालील बाजू छिद्र पाडून त्यामध्ये कापडाची चिंधी किंवा नारळाची शेंडी बसवावी. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचे जे आहे ते म्हणजे बोर्डो पेस्टचा वापर. उन्हाळ्यामध्ये झाडातील पाण्याचे प्रमाण कमी झाल्यामुळे खोडावरील साल तडकून बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण करण्यासाठी खोडाला बोर्डो पेस्ट लावावी. एक ते दोन मीटर उंचीपर्यंत बोर्डो पेस्ट लावावी. बोर्डो पेस्ट लावल्याने सूर्यकिरण परावर्तित होतात, खोडाचे तापमान कमी राहते, साल तडकत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं जे पॉईंट आहे ते म्हणजे खताची फवारणी. उन्हाळ्यामध्ये तापमान जास्त असल्यामुळे पाण्याचे प्रमाण कमी होते, पानात कमी अन्न अंशांसह तयार होत असतात, ज्यामुळे वन टक्के एक टक्के आपल्याला पोटॅशियम नायट्रेट सोबत दोन टक्के आपल्याला डी ए पी, तेही पंचवीस ते तीस दिवसाच्या अंतराने एका आड एक फवारणी करायची, ज्यामुळे अन्नद्रव्य निर्मितीस चालना मिळेल आणि प्रक्रिया गतिमान होऊन झाडे जमिनीत ओलावा शोषण्यास सुरुवात करतात. त्यास त्यानंतरचा जो मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तो आहे सावलीसाठी मांडव. नवीन लागवड केलेल्या फळझाडांना पहिल्या एक ते दोन वर्ष उन्हापासून संरक्षण देण्यासाठी सावली करावी. झाडांच्या सर्व बाजूला तीन फूट लांबीचा बांबू, कामठवा, गवत यांचा वापर करून सावलीसाठी मांडव तयार करावा. वाढलेल्या गवताऐवजी बारदाना किंवा शेडनेटचा वापर देखील उपलब्ध असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे जैविक वारारोधक. उन्हाळ्यामध्ये जमिनीतील ओलाव्याचे बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे बागेभोवती सुरुवातीला शेवरी, मलबेरी, चिलास, चिंच, सुबाबूळ, गेलाडिया अशा प्रकारचे निवडुंग यांसारखे उपलब्ध वनस्पती कुंपणासाठी तुम्ही याची लागवड केली गेली पाहिजे. त्यानंतरचे शेतकरी जो मित्रांनो जो आपला मुद्दा आहे तो म्हणजे पानोळा कमी करणे. पानातून पणनोत्सर्जनाद्वारे वाया जाणारे पाणी कमी करण्यासाठी झाडाच्या खालच्या आतील भागातील अनावश्यक फांद्या व पानांची रोगमुक्त सिकेडरचा वापर करून कापणी करून घ्यावी. त्यामुळे पानांमध्ये होणारे बाष्पीभवन कमी होऊन झाडांना लागणाऱ्या पाण्याची गरज कमी होईल. त्यानंतर जो मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजे फळांची विरळणी करणे. पाण्याच्या कमतरतेमध्ये उन्हाळ्यात फळांना लागणारे पाणी देणे शक्य होत नाही. झाडांवरती फुले फळे त्यांच्यामुळे झाडांना अतिरिक्त अन्न पाणी लागत असतं, ज्यामुळे उन्हाळ्यातील पाण्याची गरज भागून झाडे जगण्यासाठी उन्हाळी बहार न घेता झाडांवरील फुले फळे यांची विरळणी करावी. शेततळ्यातील पाण्याची शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गोष्टींची तुम्ही नक्कीच काळजी घेतली ना तर आपण उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्या फळबागेची योग्य पद्धतीनं निगा राखू शकतो आणि आपल्याला त्यापासून चांगलं उत्पन्न देखील समोर पाहायला मिळू शकते. याच गोष्टीची तुम्ही काळजी घ्या शेतकरी मित्रांनो आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर शेतकऱ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला नक्कीच विसरू नका आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्कीच प्रेस करा. धन्यवाद.